मी रेखा लागीशेट्टी, T S T V news. Kunbi सेना प्रमुख आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब, भूमिपुत्र एल्गार संघटना पदाधिकारी यांची भेट. भूमिपुत्र एल्गार संघटना महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद भाऊ पवार, कार्याध्यक्ष सुनील लोणे, सरचिटणीस नवनाथ भोये, कातकरी शक्ती प्रमुख स्वप्नील वाघ, महेश ठाकरे या पदाधिकाऱ्यांनी आज पालघर जिल्हा दौऱ्यादरम्यान विक्रमगड येथे कुणबी सेना प्रमुख माननीय विश्वनाथ पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. दीर्घवेळ चाललेल्या चर्चेत अनेक सामाजिक प्रश्नांवर आणि पालघर जिल्ह्यातील तसेच कोकणातील अन्यायग्रस्त आदिवासी आणि अन्यायग्रस्त कुणबी, आगरी, कोळी आणि इतर सर्व जाती धर्मांचे शेतकरी, शेतमजूर बांधवांच्या प्रश्नांवर चर्चा झाली. माननीय विश्वनाथ पाटील साहेबांचा समाजकारणाचा दीर्घ अनुभव आणि चळवळीचा इतिहास आम्हा तरुणांना प्रेरणादायी आहे. या भेटीने चळवळीला, लढाईला नक्कीच बळ मिळेल, असं यावेळी प्रमोद पवार यांनी सांगितले.